मिरजेत खासदार विशाल पाटील आणि आम.विश्वजित कदम यांची जाहीर सभा. प्रभाग 5 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे केले आवाहन. मिरजेतील प्रभाग 5 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ शास्त्री चौक येथे खासदार विशाल पाटील आणि आम.विश्वजित कदम यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी बोलताना खासदार विशाल पाटील आणि आम.विश्वजित कदम यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. प्रभाग 5 मध्ये काँग्रेस पक्षाकडून संजय बापू मेंढे, बबिता मेंढे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण जामदार आणि शिरण पिरजादे हे चार उमेदवार निवडणूक रिंगणात उभे आहेत.
आमदारकीला असेल, मागच्या 2 टर्मच्या खासदारकीला असेल, या मिरज शहरातनं सुद्धा भाजपला मताधिक्य देण्याचं काम ह्या ठिकाणी झालं. एवढा पुरोगामी विचाराचं शहर असलेलं मिरज, गुणा गोविंदानं एकत्रितपणे नांदणारं मिरज, ह्या ठिकाणी भाजपने येऊन जातीचा धर्माचा तेढ निर्माण करून भांडणं लावून स्वतः सत्ता काबीज करून जनतेला लुटायचं काम केलं. म्हणून ह्या वेळेला ह्या निवडणुकीत ताकदीनं त्यांचा पराभव करण्यासाठी आम्ही सगळे पुढे आलो आणि येताना असं लक्षात आलं की एकटं या भाजपचा पराभव करणं कदाचित आजच्या परिस्थितीत आम्हाला शक्य नाही. पण जेवढ्या जेवढ्या ठिकाणी ह्या ठिकाणी आम्ही त्यांना पराभूत करू शकतो, आमच्याकडे चांगले उमेदवार होते, त्या त्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी या चिन्हावर आम्ही निवडणुका लढल्या आणि बाकीचे उमेदवार जे भाजपला पाडण्यासाठी सक्षम आहेत त्या उमेदवारांसाठी ह्या उर्वरित जागा आम्ही सोडल्या. या मतदारसंघात संजय बापूंनी खूप मोठी विकास कामं उभी केली. गेले 4-5 टर्म ते ह्या ठिकाणी त्यांनी आणि त्यांच्या वहिनी बबिता वहिनी ह्या दोघंही मोठं काम करतात. बापूंनी मी खासदार व्हायच्या आधी सुद्धा आणि खासदार झाल्यावर सुद्धा भांडून माझ्याकडे निधी नेला. आणि बापूंची ती कामाची पद्धतच आहे, एकदा मागे लागले तर ते काय सोडत नाहीत, खूप चिकाटीने कामं मागे घेतात. जिल्हा नियोजनच्या समितीतला फंड असो नाही तर माझा खासदार फंड असो, हा भांडून भांडून त्यांनी माझ्याकडे कामं मंजूर करून तुमच्यासाठी नेतात आणि सगळे झालं तर पुन्हा येऊन बसतात, कामाचं काय? म्हटलं आत्ताच दिली तुम्हाला बऱ्यापैकी निधी दिला, अहो तो बबिता मेंढेचा दिला, संजय मेंढेचे पैसे कुठं आहे? आणि परत संजय मेंढेची यादी घेऊन परत आणि कामं घेऊन जातात. सांगायचं तात्पर्य की माणूस असा आहे की त्याला ह्या त्याच्या जनतेची काळजी आहे. प्रभागात असा मोठा आहे, विस्तारित भाग आहे, नवीन नवीन प्लॉटिंग तयार व्हायला लागले.
मतदारसंख्या वाढत चाललेली आहे आणि ह्या ठिकाणी नवीन भागात काम करणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून तर चांगले उमेदवार असणं गरजेचं आहे. करणदादा जामदार सुद्धा सातत्याने माझ्या मागे लागून जेवढा जमेल तेवढा निधी ह्या ठिकाणी आणायचा ते प्रयत्न करतात. थोडं आपल्या प्रभागात कसं होत असते, प्रभाग खूप मोठा असतो आणि त्यावेळी प्रत्येक उमेदवार एक एक प्रभाग आपला निम्मा निम्मा वाटून घेत असतो. काही एका भागात एका उमेदवाराने बघायचं, दुसऱ्या भागात दुसऱ्या उमेदवाराने बघायचं. पण कधी कधी आपल्याला असं वाटतं आमच्या भागात आला नाही, त्यांच्या भागात आला नाही. पण प्रभागाची कामं चांगली व्हावीत ह्यासाठी एक अंडरस्टँडिंग असते, करावं लागतं. एवढा मोठा प्रभाग आहे, एवढा विस्तारित भाग आहे, पण ही भाजपची मंडळी काहीतरी ह्या ठिकाणी डाव रचून कसंही ह्या चांगल्या लोकांना पाडता येईल त्यासाठी प्रयत्न करतात आणि त्यामुळे तुम्ही सावध राहण्याची गरज आहे. हे भाजपला एवढं वर्ष सत्ता देऊन सुद्धा, या महापालिकेच्या तिजोरी त्यांच्या ताब्यात देऊन सुद्धा जनतेसाठी काम करायला ते कधी पुढे आले. या सांगलीबद्दल, या मिरजेबद्दल त्यांना राग आहे. खास करून मिरजेबद्दल प्रचंड राग आहे की मिरजेतनं आता सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदान हे भाजपच्या विरोधात होते, ते त्यांना आवडत नाही आणि सूड उगवायचा म्हणून ह्या ठिकाणी निधी तो जाणून बुजून अपुरा देतात आणि जाणून बुजून ह्या लोकांच्या, इथल्या लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न भाजपवाले करतात. आणि म्हणून यावेळी आपण ठरवले की मागच्या भाजपचे 12 नगरसेवक या मिरज शहरातनं, मिरजच्या भागातनं निवडून गेले. यावेळी तो आकडा आपण सगळ्यांनी मिळून शून्यवर न्यायचा आहे, हे आपण ह्या ठिकाणी ठरवून आपण पुढे गेलो. काँग्रेसचा मागच्या वेळेला बापूंनी ह्या ठिकाणी मिरज शहरात निवडून येऊन मिरज शहरात आपला काँग्रेसचा झेंडा जिवंत ठेवला. यावेळी सुद्धा बापू तुम्ही हा निर्धार काँग्रेसचा झेंडा ह्या मिरजेत सुद्धा जिवंत ठेवायचा तुम्ही तुमच्या बबिता वहिनी या दोघांनी मिळून केला, ह्याबद्दल मी तुमचं मनापासून ऋणी आहे. त्यामुळेच आज ह्या मिरज शहरात गल्ली गल्लीत आज काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत त्यांना एक आधार मिळाला. या ठिकाणी याच गल्लीत काम करणारे आमचे योगेश आबा जाधव सारखे कार्यकर्ते आहेत. 20 नंबर प्रभागात त्यांचं काम आहे, ह्या 5 नंबर प्रभागात त्यांचं काम आहे. अशा व्यक्तीला सुद्धा आम्हाला तिकीट द्यायची गरज होती, तिकीट देणं आमचं कर्तव्य होतं. मात्र तुम्हाला मगाशी सांगितलं, काहीतरी समझोता या ठिकाणी करावा लागला जेणेकरून भाजपचा पराभव करण्यासाठी मताचं आपलं एकीकरण केलं पाहिजे. तरी तो कार्यकर्ता नाराज न होता लगेच दुसऱ्या दिवशी काम करून प्रत्येक आपल्या उमेदवाराचं कसं निवडून आणता येईल यासाठी अहोरात्र राबणारा असे कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे आहेत. शकीलभाई पिरजादेंना आपण त्यांच्या घरातली एक सीट यावेळी द्यायचं म्हणून त्यांनी किशोरदादा निर्णय घेतला आणि त्यांना त्यावेळी तिकीट दिल्यावर आमच्यासारख्या आमच्या भागातल्या वसीम रोहिलेसारखा कार्यकर्ता सुद्धा त्या ठिकाणी नाराज झाला. आलाय आगे आतो, ऊपर आतो, हा ऊपर आ. वसीम रोहिलेचा कार्यकर्ता सुद्धा त्या ठिकाणी नाराज झाला होता, पण पक्षावर निष्ठा, पक्षावर प्रेम म्हणून वसीम रोहिलेने सुद्धा त्या ठिकाणी ठरवलं की नाही, आपण या ठिकाणी मेंढे बापूंच्या, बबिता वहिनींच्या, करण जामदाराच्या आणि शिरीन पिरजादेंच्या मागे ताकदीनं उभं राहायचं. आणि म्हणून त्यांनी त्यांचा अर्ज माघार काढून त्यांनी आपल्या या चारही उमेदवारांना पाठिंबा त्या ठिकाणी त्यांच्या पूर्ण रोहिले कुटुंबाचा, पूर्ण त्यांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा. निश्चितच बाळासाहेब त्यांच्यावर तुम्ही चांगलं काहीतरी जबाबदारी द्याल हे आपण सगळे अपेक्षित धरता. तुम्ही निश्चितच तुमच्या भाषणात ते जाहीर करा. या ठिकाणी तुमच्या मतात विभाजन करण्यासाठी खोट्या अफवा पसरवल्या जातील, खोट्या चर्चा केल्या जातील आणि काहीतरी करून कुठल्या तरी ह्या दोघा चारी उमेदवारांमध्ये, दोन्ही पक्षामध्ये काहीतरी भांडणं लावून आपली मध्ये डाळ शिजवायचा प्रयत्न केला जाऊ शकतो. आपण सावध राहणं गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी सांभाळून राहावा. ह्या प्रभागाचा विकास ह्या चार लोकांकडनं होणार ह्यात तीळ मात्र शंका नाही. त्यांच्या पाठीशी ते कुठेही कमी पडले, ते कुठेही चुकले तरी आम्ही सगळे त्यांच्या पूर्णपणे पाठीशी आहे. विश्वजित कदम साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, आम्ही असो, आम्ही ताकदीने ह्यांच्या पाठीशी आहे. कुठे चुकलं तर आमच्या बंधूंसारखेच आहेत. आम्ही कान धरून त्यांना इथं आणून तुमचे केलेली चुकीची माफी मागून काम दुरुस्त करायला सुद्धा आमच्या त्यांच्या जरूर करून घेण्याची धमक सुद्धा ही आमच्यात आहे, हे मी या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो. काय नगरसेवकांना अपेक्षा असतात? खूप साध्या अपेक्षा असतात. रस्ते करायचे आहेत, गटरी करायचे आहेत, अधूनमधून त्या केलेल्या गटरी तुंबल्या तर तुंबलेल्या गटरी साफ करायसाठी माणसं बोलवायचे, डास झाले औषध फवारणी करायचं आहे, रोगराईवर लक्ष ठेवायचं आहे, सुरक्षा द्यायची. आज जर ह्या महापालिकेत भाजपची सत्ता एवढे वर्ष येऊन देशात राज्यात ह्यांचं मुख्यमंत्री पंतप्रधान होऊन सुद्धा आपल्या पोरं बाळ जर सुरक्षित नसतील, लहान मुलगी आपली शाळेला गेली, कॉलेजला गेली तर आज सुद्धा आई म्हणते कधी वेळेत घरी येते का? जोपर्यंत ती घरी पोचत नाही तोपर्यंत श्वास आईचा सुटत नाही. आई म्हणते कधी बाबा बाळा एकदाच माझं घरी येते. हा टेन्शन खाली जगायचा आज का? एवढं जर मतदान केलं असेल, एवढं जर भाजपला दिलं असेल तर भाजप आम्हाला सुरक्षित का करू शकत? लहान लहान चिमुकल्यांना आज कुत्रे चावा लागले. सांगलीत 2 ठिकाणी कुत्रे चावले, एक ठिकाणी कुत्र्यांनी चावलेला बाळकाचा मृत्यू झाला. ते कुत्रा का त्याला विचारत होता का बाळाला, तू कुठल्या जातीचा आहेस, कुठल्या धर्माचा आहेस, तू मुसलमानाचा आहेस का, मग तुला चावायचं नाही ना, थांब चावत नाही का, हिंदूचा आहेस का, ख्रिश्चन आहेस का, माळी आहे का, धनगर आहे का, विचारून कुत्रा चावतो. भ्रष्टाचार करताना ह्यांना काय जात आणि धर्म असतो? ही भाजपची लोक फक्त सत्ता, भ्रष्टाचार, पैसे ह्याच्या पलीकडे त्यांना काही पडलेलं नाही.
काय फरक पडला? 2018च्या आधी आपल्याला पाणी मिळतच होतं, लाईट आपल्याला व्यवस्थाच होती. मोदी आल्यावर काय आपल्या देशाला नवीन दिलं? फक्त घोषणा. आणि या घोषणांचा आता कंटाळा. परवा मुख्यमंत्री भाषण करून घेते, त्यांचं भाषण ऐकूनच माणसं वैतागली. 9 वर्ष मुख्यमंत्री उपमुख्य राहिला माणूस अजूनही घोषणाच देतोय. अहो करणार कधी काम? या सांगली शहराचा, या मिरज शहराचा समावेश हा स्मार्ट सिटी प्रोजेक्ट जो केंद्राचा <coughs> प्रकल्प आहे त्यात का केला गेला नाही? आणि त्याच्याच गोष्टी आज भाषणभर करत होते. फक्त ह्या जनतेला लुटायचं काम आहे. ह्या ठिकाणी ड्रेनेजच्या व्यवस्थेत सुद्धा एवढा मोठा गोंधळ या भाजप लोकांनी सांगितलं काढला. कारण जामदार असतील, मेंढे बापू असतील, त्यांनी त्यासाठी खूप प्रयत्न केला की केलेल्या चुका दुरुस्त करण्यासाठी. त्यात सुद्धा एवढा अधिकाऱ्यांनी त्रास दिला आणि त्यामुळे जनतेला त्याचा त्रास सोसावा लागला. ह्या महापालिकेत तुम्ही काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली सत्ता ही आम्हाला द्यावी ही विनंती करतो. तुमची निराशा होणार नाही. निश्चित एक संधी द्या. आम्ही इथलेच लोक आहे, आम्ही बाहेर येत नाही, आम्ही नागपूरहून इथे येत नाही तुम्हाला भाषण करायला. आम्ही तुमच्यासारखं जगतो, तुमच्या बरोबरीनं जगतो. तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्याच आम्हाला अडचणी होतात, म्हणून आम्हाला अडचणी सोडवायच्या कशा त्यात आम्हाला कळत. बाहेरचा माणूस फक्त भाषण देऊन जाणार, पैसे फेकून जाणार, त्याला तुमच्या काही अडचणींची देणं घेणं नाहीये. या ठिकाणी विश्वजित कदम सुद्धा ह्या महापालिकेचे रहिवासी आहेत, जितेश भैया कदम सुद्धा ह्या महापालिकेचे रहिवासी आहेत, मी सुद्धा या महापालिकेचाच रहिवासी आहे. इथं बसले सगळे या महापालिकेतच राहतात. आता थोड्या मिनिटापूर्वी भाषण करून निघून गेलेले इद्रिसभाई नायकुडे सुद्धा ह्या महापालिकेचेच रहिवासी आहेत. आम्हाला माहिती आहे इथल्या अडचणी कशा आहेत, आम्ही सोडू शकतो. ते मुंबई पुण्यातनं नागपूरला इथं भाषण करून जाणारे हे फक्त सांगली लुटायला बाहेर नाही येत आहेत. ह्या लुटाय टोळांना बाहेर घालवूया आणि काँग्रेस पक्षाच्या विचाराचं महापालिकेत सत्ता आणूया, हे तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
जे सामोरे जात आहोत, येणाऱ्या 15 तारखेला आपण मतदान करत आहोत, त्या बाबतीतली अत्यंत चांगलं मनोगत त्यांनी आपल्या सर्वांच्या समोर मांडलेलं आहे. मुळात म्हणजे हे जे चारही उमेदवार आहेत हे सर्व चांगले उमेदवार आहेत. अनेक वर्ष त्यांच्या कुटुंबातल्या काही सदस्यांनी महानगरपालिकेमध्ये नगरसेवक पद भूषवलं आणि एक सामाजिक राजकीय कार्याचा वारसा घेऊन त्या कुटुंबातील त्यांच्या ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन ही सगळी मंडळी अनेक आता महानगरपालिकेसाठी उभी आहे. आमचे संजय बापू असतील, बबिताताई असतील, यांनी तर महानगरपालिकेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं.
आणि त्यांच्या जोडीला गेल्या वेळेस ज्यांना आपण तरुण वयामध्ये नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्यांनी सुद्धा या प्रभागाची अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये इथे करण जमादारांनी सेवा करण्याची एक चांगलं काम केलं. असे आमचे उमेदवार ह्या प्रभागातून आता पुन्हा एकदा आपले आशीर्वाद घेण्यासाठी उभे आहेत. संजय बापूंचं प्रास्ताविक मनोगत मी ऐकलं, सगळी मंडळी चांगलं बोलली आणि प्रत्येकाने महानगरपालिकेचं महत्व आपल्या सर्वांना सांगितलं. पण मला आपल्याला सर्वांना एक विचारायचं आहे की सन 2018 साली महानगरपालिकेची निवडणूक झालेली होती आणि 18 सालानंतर कायद्यानुसार, नियमानुसार, घटनेनुसार आपली महानगरपालिकेची निवडणूक ही पुन्हा एकदा सन 2022-23 साली होणार होती. 23 साली होणारी निवडणूक ही प्रत्यक्षपणे जानेवारी महिन्याच्या सन 2026 साली होती. जवळ 3 ते 4 वर्षाच्या कालावधीमध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि सांगली शहरामध्ये या निवडणुका व्हायला हव्या होत्या, परंतु जाणीवपूर्वक या निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थांबवण्यात आल्या. आरक्षणाच्या नावाखाली चुकीचे पिटिशन्स या ठिकाणी कोर्टात फाईल केले गेले आणि या पुढे निवडणुका पुढे ढकलण्याचा एक प्रयत्न सातत्याने या भाजपच्या सरकारने केला. हे करत असताना त्यांचा एकच हेतू होता, या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे नगरसेवक लोकांमधनं निवडून येतात, ते नगरसेवक जेव्हा लोकांमधनं निवडून येतात त्या महानगरपालिकेमध्ये तिथल्या वॉर्डातले तिथल्या लोकांचे प्रश्न मांडतात आणि त्या महानगरपालिकेला जो बजेट असतो त्या बजेटमधनं तो विकास निधी आपल्या प्रभागासाठी खेचून आणतात आणि लोकांचे प्रश्न सोडवतात. परंतु हा नगरसेवकच आम्हाला महानगरपालिकेमध्ये नको, तो कुठल्या जाती धर्माचा असेल आम्हाला नगरसेवकच नको. या दृष्टीने गेले 3 ते 4 वर्ष राज्य सरकारने जाणीवपूर्वक निवडणुका घेतल्या नाही, कारण त्यांना तुमचा आवाज, नगरसेवकांचा आवाज हा दाबून ठेवायचा होता. आता सुद्धा जी महाराष्ट्रात आणि सांगली जिल्ह्यामध्ये, सांगली शहरामध्ये जी निवडणूक होतीये ती सुप्रीम कोर्टाने आदेश दिले म्हणून या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक होती. हे सांगण्याचं कारण असं की हे जे भाजप सरकार आहे हे संविधानाला मानत नाही, लोकशाहीला मानत नाही. इथे बसलेले जे सर्वसामान्य लोक आहेत तुमच्या मतदानाच्या अधिकाराला ते मानत नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना एक अत्यंत महत्वाची विचार करण्याची गोष्ट आहे. ठीक आहे, संजय बापू नगरसेवक होते, करण जमादार नगरसेवक होते, त्यांनी 5 वर्ष त्यांची जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडली. इथल्या प्रभागाचा विकास त्यांच्या परीने ताकदीने घडवून आणला, विकास निधी खेचून आणला. तुम्हा सर्व लोकांच्या सुखदुःखात ते सहभागी झाले. पण मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये जेव्हा ह्यांचं नगर सेवक पदाचं कारकीर्द संपली तेव्हा महानगरपालिकेमध्ये कोण येऊन बसलं? प्रशासक येऊन बसला. प्रशासक कुणाला सांगत होता, कुणाला रिपोर्ट करत होता? तर राज्य सरकारला रिपोर्ट करत होता. आणि प्रशासकाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचे टेंडर त्या ठिकाणी मंजूर करून घेतले, त्याच्यात भ्रष्टाचार करून घेतला आणि आपला काही प्रभागाचा आणि लोकांचा विकास त्यांनी केलेला नाही. आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचे, हे जे सत्तेत बसलेले लोक ह्याच्यात ठीक आहे, या प्रभागापुरतं काही गोष्टी घडल्या, आम्ही त्याला सहमती दिली, द्यावी लागली, कारण संजय बापू, त्यांच्या पत्नी, एक जमादार कुटुंब, हे सगळं आमच्या दोन्ही कुटुंबांच्या, पतंगरावजी कदम साहेबांचं कुटुंब असेल, वसंतदादांचं कुटुंब असेल, आमच्या दोन्ही कुटुंबांना हे अत्यंत प्रामाणिकपणे मानणारं कुटुंब आहेत आणि आमच्याशी त्यांचे संबंध आहेत. हे करत असताना आम्ही व्यक्ती पाहिला की व्यक्ती लोकांची सेवा किती करतो. आम्ही पक्षही पाहिला, दोन्ही पक्षांना न्याय मिळेल ही जबाबदारी या ठिकाणी पार पाडली. हे सगळं करत असताना महानगरपालिकेमध्ये जी चुकीची प्रवृत्ती आहे, जी चुकीच्या मनुवादाची प्रवृत्ती आहे, जी पुन्हा या ठिकाणी लोकांना आमिष दाखवून चुकीच्या पद्धतीने सत्तेवर येऊ नये, ह्यांना रोखण्यासाठी या ठिकाणी आम्ही काही वेगळा महानगरपालिकेमध्ये प्रयत्न केला, एक प्रयोग केला. आज या ठिकाणी मला सांगायचंय की सकाळपासून वृत्तवाहिनींवर टीव्ही तुम्ही सकाळपासून पाहिला असेल, मराठी बातम्या, त्याच्यावर एक बातमी येत होती, ब्रेकिंग न्यूज. तुम्ही एबीपी माझा पहा, काय ते लोकमतचं पहा, नेटवर्क न्यूज 18 पहा, सकाळपासून एक ब्रेकिंग न्यूज चालू होती. तुम्हा सगळ्यांना, आमच्या माता भगिनींना मला विनंती, एक घटना आठवते का पहा. 1.5 ते 2 वर्षापूर्वी पालघर जिल्ह्यामधील बदलापूर या शहरामध्ये लहान मुलांवर अत्याचार एका शाळेमध्ये झाला, लहान मुलांवर. त्याच्यामध्ये एका माणसावर अटक त्याला करण्यात आली, त्याचा एन्काउंटर करून पोलिसांनी त्याला मारून टाकलं. का? कारण तो इतरांची नावं घेणार होता. इतर लोकांमध्ये कोण होता आरोपी? तुषार आपटे नावाचे ग्रस्त होते, बरोबर की नाही? त्या तुषार आपटेला आज भाजप पक्षाने बदलापूरमध्ये कॉप्ट नगरसेवक केले.
अहो, महाराष्ट्र हा आपला छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, महात्मा ज्योतिराव सावित्रीबाई फुलेंचा हा महाराष्ट्र. अशा महाराष्ट्रामध्ये जर एखादा पक्ष लहान मुलांवर अत्याचार करणाऱ्याला जर कॉप नगरसेवक करत असेल तर आपला हा महाराष्ट्र कुठल्या दिशेने हे पक्ष मंडळी नेते नेतात याचा बारीक विचार तुम्ही सगळ्यांनी करायला पाहिजे. मला वृत्तवाहिन्यांचे आभार मानायचे की त्यांनी सुद्धा सकाळपासून धाडसाने हा विषय लावून धरला. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोशल मीडियावर अनेक गोष्टी झाल्या, महाराष्ट्रातून उठाव झाला, टीका टिप्पणी झाली. मग काय झालं, मला असं कळालं एक तासापूर्वी भाजप पक्षाने त्याला सांगितलंय, बाबा तू थांब, बाबा तू काय करू नको. म्हणजे तुम्हाला कुणीतरी सांगितलं मग जर तुमचा आत्मा जागा होणार असेल तर हे दिवस महाराष्ट्राला अत्यंत वाईट चालू आहेत हे मला असं या ठिकाणी म्हणायचं. आज सांगली जिल्ह्यामध्ये काय चालू आहे, सांगली शहरात मिरजमध्ये काय चालू आहे, मी परवा कुठेतरी ऐकलं राज्याचे काही सत्ताधारी पक्षाचे नेते मंडळी येऊन म्हणतात की तुम्ही आम्हाला महानगरपालिकेची सत्ता द्या, आम्ही 500 कोटी आणू, आम्ही सांगली मिरजचा विकास घडवून देऊ, शहरीकरणाचा प्रकल्प आणू करून टाकू. हे आता येऊन म्हणतात. नगरपालिकेची महानगरपालिकेची निवडणूक चालू असताना म्हणतात आम्ही अमुक करू तमुक करू. अरे 15 वर्ष काय झोपा काढल्या होता, झोपलेला होता 15 वर्ष. 15 वर्षात देशात तुमची सत्ता होती, महाराष्ट्रात तुमची सत्ता होती, त्यातले 2.5 वर्ष ठीक आहे महाविकास आघाडीचे होते, अनेक वर्ष तुमचा आमदार आहे, खासदार तुमचा एक वर्षापूर्वी 10 वर्ष तुमच्या पक्षाचा होता, त्यावेळेस तुम्हाला हे विषय सुचले नाही की सांगली शहरासाठी, मिरज शहरासाठी, इथल्या वॉर्डातली सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मिटवण्यासाठी या ठिकाणी आपण हजारो कोटी आणू, 500 कोटी आणू, त्यावेळेस तुम्हाला सुचलं नाही. आता 4 दिवसावर निवडणूक आहे म्हणून अमुक तमुक नेते आणायचे आणि अशा घोषणा करायला लावायच्या आणि म्हणायचं आम्ही मिरजसाठी या ठिकाणी निधी आणू. आज हे जे काय चाललंय फसवं राजकारण चाललंय. आणि आता तुम्ही बघताय रोज टीव्हीवर महायुतीचे नेते म्हणजे एकमेकांना कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून बसायचं, आणि आता पुण्यामध्ये सगळे नेते काय काय एकमेकांना बोलतायत तुम्ही बघताय ना, सगळे ऐकताय काय काय बोलताय. म्हणजे राजकीय तमाशा या लोकांनी लावलाय महाराष्ट्रामध्ये आणि तुम्हाला फसवणूक करण्याचं काम चालू आहे. एका नेत्याच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं आमच्याकडे तिजोरीची चावी आहे, दुसऱ्या पक्षाच्या नेत्याच्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं आमच्याकडे तिजोरी आहे, तिसऱ्या पक्षाच्या नेत्याचा कार्यकर्ता काय म्हणतो, ज्या तिजोरीत बँक आहे ती आमची आहे. अरे बरे, अरे ज्या बँकेत पैसे आहेत, ते पैसे महाराष्ट्राच्या आणि आमच्या सांगलीच्या सर्वसामान्य लोकांचे आहेत, हे लक्षात ठेवा, विसरू नका. हे तुमचे पैसे आहेत आणि त्याचा गैरवापर करण्यासाठी ही भाषण करत सुटले की आम्ही करू. मला एवढंच सांगायचंय की हे सांगली मिरज शहर हे या भाजपच्या कारकिर्दीमध्ये मागं गेलेले. आज मिरजेत काय चाललंय, सांगलीत काय चाललंय, दर आठवड्याला खून चालू आहे. वाचता की नाही तुम्ही? मग कोणतरी बातमी टाकतं की तरुण पिढी नशेखोर होत चाललेली आहे. का? कारण तरुणांच्या हाताला काम नाही. का हाताला काम नाही? कारण भाजपची सत्ता असताना या सांगली शहरामध्ये एकही मोठा नवा उद्योग आला नाही, कुठला मोठा प्रकल्प आला नाही, तरुणांच्या हाताला काम. का तुम्ही आणू शकला नाही? होती ना 15 वर्ष सत्ता तुमच्याकडे, का तुम्ही हे करू शकला नाही? आणि मग आता नशेच्या नावाखाली काय काय चाललंय या सगळ्या गोष्टीचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. परवा भटक्या कुत्रांचा विषय काढला. या ठिकाणी लहान मुलावर, एका 4 वर्षाच्या मुलाचा भटक्या कुत्र्यावर या ठिकाणी हल्ला झाला. काय त्याची अवस्था झाली? कोण बघतंय? बघणारच कुणी नाही, कारण नगरसेवकच निवडून दिला नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला या ठिकाणी नम्रपणे विनंती करायची. आज या ठिकाणी आमचे हे दोन्ही मेंढे कुटुंब दाम्पत्य असेल, करण असेल, आमच्या वहिनी पिरजादे वहिनी असतील, ही सगळी मंडळी इथे उभी आहेत. पण एका चुकीच्या प्रवृत्तीला आम्हाला रोखायचंय, म्हणून आम्ही काही गोष्टी आम्हाला पटो ना पटो आम्ही त्या केल्या, या प्रभागापुरत्या केल्या, आम्हाला त्या कराव्या लागल्या, कारण आम्हाला चांगली माणसं आम्ही पहिलं पाहिली आणि ती चांगली माणसं आपल्याला महानगरपालिकेत पाठवायची, यासाठी मी आणि विशाल पाटलांनी अशी एक वेगळी भूमिका घेतली. आज आपल्याला सांगली या ठिकाणी महाराष्ट्राच्या देशाच्या नकाशावर का सांगली गेलं? यशवंतराव चव्हाण साहेबांमुळे गेलं, वसंतदादांमुळे गेलं, पतंगरावजी कदम साहेबांमुळे गेलं, इतर अनेक असे लोक आहेत ज्यांनी या सांगलीचं नाव महाराष्ट्राच्या आणि हिंदुस्थानाच्या नकाशावर नेलं. अनेक लोक, ते साहित्यिक क्षेत्रातले असतील, क्रीडा क्षेत्रातले असतील, राजकीय क्षेत्रातले असतील, परंतु आज या आपल्या सांगली शहराला जाणीवपूर्वक मागे डावलण्याचं काम ही सत्तेधारी असणारी भाजपची नेते मंडळी करतायत. आणि म्हणून आपल्या सर्वांना मिळत मिरज शहर हे सांगली जिल्ह्यातलं एक अत्यंत महत्वाचं शहर आहे. या मिरजेतून अनेक गोष्टी झालेल्या आहेत. परवा सुद्धा आम्ही कुणाच्या तरी कुटुंबात गेलो घरात, आणि ते सगळं मुस्लिम समाजातलं आमचं एक अत्यंत प्रतिष्ठित असं कुटुंब जे सितार जे बनवतं, अशा कुटुंबातलं आम्ही ते त्यांची कारिगिरी, त्यांचं काम पाहिलं. काय एकेकाळी या ठिकाणी मिरज शहराला वैभव होता. अख्ख्या भारतात, आपल्या जगात या मिरज शहराचं नाव होतं. परंतु आज ह्या गोष्टीला कोल्हापूरची चप्पल प्रसिद्ध होते, परंतु आमची मिरजची सितार या ठिकाणी त्याला राष्ट्रीय दर्जा मिळत नाही. ही आमची शोकांतिका आहे. ते मिळवण्याकरता विश्वजित कदम, विशाल पाटील खांद्याला खांदा लावून प्रयत्न करतील एवढा विश्वास निश्चितपणे तुम्हाला देतो.
आणि म्हणून आपल्या सर्वांना मला विनंती करायची, येणाऱ्या 4 दिवसात ही येतील, काहीतरी सांगतील, कोणतरी येतील, काहीतरी म्हणेल, आमिष दाखवली जातील, प्रत्येक घरामध्ये हँडबिल येईल, बरोबर ना? हँडबिल, दुसरं काय बोलणार नाही मी, मीडिया चालू आहे. किती हँडबिल आले तरी आपल्याला चांगले उमेदवार निवडून आणायचे, लक्षात ठेवा. आपले उमेदवार या ठिकाणी जे स्टेजवर बसले ते उमेदवार निवडून आणायचे. म्हणून आपल्या सर्वांना नम्रपणे माझी विनंती करायची आहे, मी जास्त लांबलचक भाषण करणार नाही. सांगली मिरजेला वैभव आपल्याला प्राप्त करायचंय. ही सगळी मंडळी चांगली आहेत, ही सगळ्या मंडळीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहा. चुकीच्या प्रवृत्तीला बळी पडायचं नाही, चुकीच्या आमिषाला बळी पडायचं नाही. आणि काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला संजय बापू इथं आमचे ज्येष्ठ नगरसेवक आहेत, किशोर दादांचं मार्गदर्शन, आशीर्वाद या सगळ्या लोकांना आहे. वसीम या ठिकाणी आमचा स्टेजवर बसलेला आमचा जुना सहकारी आणि मित्र आहे, नुसतं कार्यकर्ता म्हणणार नाही मी, तुला मित्र म्हणेल. वसीम, तुला जाहीर पाठिंबा दिलाय, मी तुझ्या मनापासून काँग्रेस पक्षाच्या वतीने आभार मानतो आणि जाहीर पद्धतीने या ठिकाणी सांगतो की तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाची संरक्षणाची जबाबदारी आमची. या ठिकाणी येणाऱ्या काळात वसीम रोहिला काँग्रेस पक्षामध्ये एक राज्य पातळीवरचं स्थान दिलं जाईल, हा विश्वास या ठिकाणी देतो. आणि तुम्हाला निश्चितपणे सांगतो की सगळी माणसं आमची प्रामाणिकपणे या पॅनलचं काम करतील. आणि म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी आज तुम्ही सगळे थंडीच्या या दिवसांमध्ये आमचं लांब लचक भाषण ऐकायला.